तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी बघा फक्त MCN न्यूजवर. आडोळ येथील विनोद पवार आंदोलकाचा मृतदेह अखेर धोपेश्वर परिसरात आढळलाय. संत गाडगेबाबा आपत्कालीन बचाव पथकाच्या प्रयत्नांना यश आलंय. जळगाव तहसीलदार पवन पाटील आणि परिवार घटनास्थळावर दाखल. मृतदेह शवविच्छेदनाकरिता मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल.
नमस्कार, मी पवन पाटील, तहसीलदार जळगाव जामोद. काल 15 ऑगस्ट 2025 रोजी जिगाव प्रकल्प जळगाव जामोद येथे काही आंदोलनकर्त्यांनी आंदोलन करण्यात आले होते. त्यापैकी विनोद पवार या आंदोलकांनी जलसमाधी घेतली होती. काल पूर्ण महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि आरोग्य टीम आणि त्यांचा अकोला या पिंजर येथील टीम, NDRF बुलढाण्याची टीम, खामगावची टीम काल दिवसभर संध्याकाळपर्यंत, रात्रपर्यंत त्यांचा शोध घेत होते, परंतु काल ते आढळून आले नाही. अंधार झाल्यामुळे ते सर्च ऑपरेशन थांबवण्यात आले होते. परंतु आज सकाळी 6 वाजेपासून पूर्ण पूर्ण यंत्रणा परत एकदा कामाला लागली आणि संध्याकाळी 7-7:30 दरम्यान आम्हाला धोपेश्वरजवळ विनोद पवार यांची बॉडी मिळून आलेली आहे. आम्ही ती उपजिल्हा रुग्णालय मलकापूर येथे आणलेली असून ती नातेवाईकांमार्फत त्यांचं कन्फर्म करण्यात आलेले आहे. त्यांचे आता इन्क्वेस्ट पंचनामा आणि इतर प्रोसिजर करण्यात येत असून उद्या सकाळी नातेवाईकांच्या ताब्यात देऊन पुढील अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे.
15 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पापासून पूर्णा नदीपात्रात एका उपोषणकर्त्यांनी उडी घेऊन ते पुढे पूर्णा नदीपात्रात वाहून गेल्याची माहिती बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किरण पाटील सर यांनी मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर, जिल्हा अकोला आमच्या टीमला माहिती दिली आणि तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता आम्हाला पाचारण केले. आम्ही आमच्या रेस्क्यू टीमसह 15 तारखेला 12 वाजता घटनास्थळी पोहोचलो आणि घटनास्थळावरील परिस्थिती पाहिली तर पाण्याचा जो करंट होता हा खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्या ठिकाणी धारा आणि भोवरे होते. अशाही परिस्थितीत आम्ही त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन चालू केले, परंतु काल दिवसभर आम्हाला नदीपात्रामध्ये काही आढळून आले नाही. पुन्हा आज सकाळी आम्ही सर्च ऑपरेशन तीव्र केले आणि घटनास्थळापासून तर खामखेड्यापर्यंत 15 किलोमीटरपर्यंत सर्च ऑपरेशन चालू करत असताना शेवटी आज आम्हाला धुपेश्वर मंदिराजवळ सायंकाळी 7 वाजता मृतदेह मिळून आला. जीवरक्षक दीपक सदाफळेसह आपत्कालीन पथक, सर्च अँड रेस्क्यू टीम, पिंजर.
माझं नाव अभय विनोद पवार. मी विनोद मधुकर पवार यांचा मुलगा, जे 15 ऑगस्ट या दिवशी त्यांचं निधन झालेलं आहे. काय म्हणतात सर त्याला? जलसमाधी आंदोलनामध्ये त्यांचं आज निधन झालेलं आहे. मी त्यांचा मुलगा आहे. त्यांची एवढीच मागणी होती की गावासाठी रस्ता मिळावा, सुखसोयी गावाला मिळावा, याच्यासाठी त्यांचं आंदोलन होतं. माझे वडील मेन घरचे आधारस्तंभ होते. आता ते गेले तर आमच्याकडे कोण पाहणार आहे? याची काळजी करता सरकारने आमच्याकडे बघावं. म्हणजे मला अजून एक बहिणी पण आहे, तिच्याकडे आणि माझ्याकडे बघावं आणि जे काही असेल नसेल काही आमच्या वडिलाच्या मागण्या पूर्ण करून याव्या व आम्हाला जे काही सुखसोयी पुरवता येतील ते कराव्या. तेच सांगितलं.